नमस्कार, सर्वप्रथम आपल्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. भारत सेना सर्व या ठिकाणी लाडक्या बहीण, सर्व लाडक्या बहिणींचं स्वागत आहे, लाडक्या भावांचं पण स्वागत आहे. आपापल्या तुम्ही महिला असाल तर हा पूर्ण व्हिडिओ बघा. जर जेंट्स असाल तर या ठिकाणी तुमच्या बहिणीसाठी, पत्नीसाठी किंवा संबंधित महिलांना व्हिडिओ शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा, ठीक आहे, जेणेकरून या ठिकाणी त्यांचा खूप फायदा होईल. आणि हा व्हिडिओ तुमच्या संपर्कातल्या सर्व महिलांना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतर महिलांनासुद्धा फायदा झाला पाहिजे. हा व्हिडिओ स्टेटसवर टाका सर्व महिलांनी, जेणेकरून त्यांचा पण फायदा झाला पाहिजे. तर बघा या ठिकाणी तुम्ही पुरुष असाल तरी पण असं नाही फक्त महिलांनीच बघा, जेंट्स पण बघू शकतात, कारण त्यांच्या घरातल्या महिलांसाठी खूप महत्त्वाचं आहे, ठीक आहे. तर बघा या ठिकाणी लाडकी बहीण, ठीक आहे, लाडकी बहीण जर अडचणीत असतील तर हा व्हिडिओ बघा, कारण मी सर्व अडचणीचं निराकरण या व्हिडिओमध्ये त्यांचं करणार आहे. अजूनसुद्धा तुमच्या खात्यात जर पैसे जमा झाले नसतील तर त्याचं फक्त एकच दोनच कारण असू शकतात. पहिलं कारण तुम्ही फॉर्म भरला नसेल, दुसरं कारण तुमच्या बँकेला आधार लिंक नसेल, तर ताबडतोब जा आधार लिंक करा, ठीक आहे. आणि एक नवीन पॅन कार्डचा नियम आलेला आहे, पॅन कार्ड आधार कार्डला लिंक करायचं आहे, तर ते कसं करायचं आहे हे मी माझ्या पॅन कार्डच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तर पॅन कार्डचा व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती सापडेल, माझ्या चॅनलवरती जा आणि बघून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक करून टाका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, सरकारी योजनांसाठी आणि सरकारी स्कीमसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पर्याय नाही आहे, कारण सरकारी योजना कोणीच कोणाला सांगत नाही. तर माझी तुम्हाला हीच विनंती आहे की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक सरकारी स्कीम आणि सरकारी योजना ही तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. तर मित्रांनो, गव्हर्मेंट स्कीमसाठी मला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक गव्हर्मेंट स्कीम ही तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, ठीक आहे. तर मित्रांनो बघा, लाडक्या बहिणीचे पैसे आपली महिला बालविकास मंत्री आदिती श्री माननीय अदिती तटकरेजी यांनी अशा प्रकारे माहिती दिलेली आहे. या ठिकाणी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात आलेली आहे, ठीक आहे. तर लाडक्या बहिणींनी या ठिकाणी पैसे घेऊन घ्यावे, ठीक आहे, बँकेमध्ये आलेले आहे आणि ज्यांचे आलेले नाही त्यांनी आधार लिंक करावे. आधार लिंक करण्याकरता बँकेत जाऊन बँकेवाल्याला त्या ठिकाणी आधार लिंक करायला लावावे आणि तरीसुद्धा बँकेवाला या ठिकाणी तुमचं काम करत नसेल त्याची तक्रार करावी. त्याची तक्रार तुम्ही त्याच्यापेक्षा वरिष्ठ मॅनेजरवर करू शकता, ब्रँच मॅनेजरवर जाऊन की हे साहेब आमची कुठल्याच प्रकारची कामं या ठिकाणी ऐकत नाही आहे, ठीक आहे. आणि ज्यांना अजून पैसे मिळाले नाही त्यांना 4-4,500 मिळणार आहे आणि ज्यांना मिळत आहेत त्यांना फक्त 1500 मिळणार आहे, ठीक आहे. आणि टोटल अमाऊंट 18,000 आहे. 18,000 रुपये भेटले तोपर्यंत 18,000 रुपये रक्कम कंप्लीट जेव्हा होईल, आता फक्त 4.5 झालेली आहे टोटल तुमचे, परंतु 18,000 झाली ही योजना बंद होऊन जाईल आणि निवडणूक पण अटकून जाईल, अशा प्रकारची योजना आहे. आणि परत 5 वर्षानंतर निवडणुका होतील तेव्हा ही योजना 4-5 महिन्याआधी परत सुरू करण्यात येईल. ठीक आहे. आता 18,000 कंप्लीट होतील तुमचे पैसे मोजणं, तेव्हा ही योजना बंद होऊन जाईल आणि पूर्ण पुढच्या 5 वर्षामध्ये परत निवडणुका होतील तेव्हा परत ही योजना सुरू होईल. मग कुठल्याही पक्षाचं सरकार असलं तरी. ठीक आहे. चल मित्रांनो, अशा प्रकारचं माझं मत आहे असं मला वाटते, परंतु आता रिअलमध्ये काय आहे, ठीक आहे. चला तर अशा प्रकारे तुम्हाला पैसे या ठिकाणी भेटतील. टोटल अमाऊंट 18,000 आहे. बँकेत जाऊन त्यांची तक्रार करा, आधार लिंक करा, पैसे भेटून तुमच्या खात्यात येऊन जातील. तुमच्या मोबाईलमध्ये ॲप्रूव्डचा मेसेजसुद्धा आला असेल, ॲप्रूव्ड आहे म्हणून, सक्सेस झालं म्हणून. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह. व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर शेअर करा. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.